Dindori तालुक्यातील शेवटचं गाव शिंदवड. डोंगर रांगांच्या कुशीत वसलेलं हे 3000 लोकसंख्येचं छोटंसं गाव. या ठिकाणी सध्या आनंदाचं वातावरण असून या गावची कृषीकन्या शर्मिला विष्णू कडाळे हिची नाशिक पोलीस ग्रामीणमध्ये पोलीस कॉन्स्टेबलमधून निवड झाल्यानं शिंदवडमध्ये शर्मिलाचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी सरपंच, उपसरपंच, चेअरमन, पोलीस पाटील, ग्रामसेवक, रत्नगड ट्रस्ट, यात्रा उत्सव कमिटी व शेतकरी बांधव उपस्थित होते. मात्र शर्मिलाचा इतका गुणगौरव होत असताना तिने घेतलेले कष्ट, जिद्द याबाबत देखील अजून जाणून घेऊया. शर्मिलाचं शिक्षण हे पहिली ते चौथी गावातील काळूबाबा वस्ती शाळेत झालंय. पुढील शिक्षण तिनं खेडगाव हायस्कूल या ठिकाणी पूर्ण केलं. वडील शेतकरी, मात्र शेती कमी असल्यानं आई वडील मोलमजुरी देखील करत. वडील विष्णू कडाळे हे विहिरीतील गाळ काढण्याचं काम करून मुलीचं शिक्षण पूर्ण करत होते. शर्मिला नेहमी म्हणायची की मला पोलीस व्हायचंय, पण पैसे नाही, त्यामुळे तिने बाहेर न जाता घरीच सराव सुरू केला. शेतीचं काम करत ती शिक्षण आणि पोलीस भरतीचा अभ्यास करत होती. 3 वेळा तिला अपयश आलं, मात्र कुटुंबामध्ये तिचं लग्न करून देऊ अशी चर्चा होती. मात्र तिनं 2024 मधील पोलीस भरतीमध्ये काय निर्णय होतो हे बघून लग्न विषयाला तात्पुरता विराम दिला व पोलीस भरतीचा निकाल येताच तिची निवड झाली आणि शर्मिला पोलीस झाली. हे कुटुंबाचं स्वप्न पूर्ण झालं. तिच्या जिद्दीला आणि कष्टाला Baswant NH-3 कडून सॅल्यूट आणि भावी वाटचालीस शुभेच्छा.
मी एक सामान्य कुटुंबातली मुलगी. माझे आई वडील मोलमजुरी करतात. गाळ उपसण्याचं बी माझे वडील म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून काम करतात. आणि मी 3 वेळा भरती दिली आहे, पण मला काही यश भेटले नाही. पण ही माझी शेवटची भरती होती, शेवटची भरती म्हणून मी दिली होती आणि माझं नाशिक ग्रामीण इथे कॉन्स्टेबल पदासाठी निवड झालेली आहे. मला खूप आनंद होत आहे. मी म्हणजे ग्राउंडची प्रॅक्टिस ही घरीच केलेली आहे. माझे मार्गदर्शक माझे आईवडील, माझे चुलते, माझा मोठा दादा, वहिनी यांनी मला प्रत्येक गोष्टीत सहकार्य केलेलं आहे.
माझी मुलगी पोलीस झाली, खूप आनंद झाला आहे आणि मोलमजुरी करून आम्ही तिला शिकवलं.
माझी मुलगी पोलीस झाली, त्याच्यातून खूप आनंद होतो आणि मी मोलमजुरी करून माझी मुलगी शिकवली आणि त्याच्यातून ग्रामपंचायतीमध्ये काल सत्कार करण्यात आला आहे, त्याचा खूप आनंद व्यक्त झाला.
शर्मिला कडाळे हिनं जे पोलीस भरतीमध्ये यश मिळवलं, त्या यशामागं तिचे वडील असतील, तिचा भाऊ असेल किंवा आम्ही असू, तर त्यांनी चांगल्या प्रकारे एक चांगला सपोर्ट केला आहे आणि एक सरकारी भरतीमध्ये ती चांगल्या पद्धतीनं जॉईन झाली आहे. आणि कालच आमच्या गावात आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने एक तिचा मोठा भव्य सत्कार आयोजित केला होता. तो पण यशस्वीरित्या ग्रामपंचायत असेल किंवा मग गावातील जे प्रतिष्ठित मंडळी असेल त्यांनी पार पाडला आहे. आणि एवढं करीत असताना या सत्कारासाठी मी जे काही सांगाल का मग गावचा मी पूर्णतः आभारी राहील.
Baswant NH-3 Digital करिता सचिन बस्ते, दिंडोरी.